नवदुर्गा कशा पूजाव्या? 1 शैलपुत्री, 2 ब्रह्मचारिणी, 3 चंद्रघंटा, 4 कुष्मांडा, 5 स्कंदजननी, 6वी कात्यायनी, 7वी कालरात्री, 8वी महागौरी, 9वी सिद्धिदात्री. नवदुर्गा अनुक्रमे करून पूजाकाळी पूजावा. देवीला आद्यादी भूषणे, गंधाक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, राजोपचारे यथाशक्ती भावे पूजावी. नैवेद्य अर्पावा. सकर्पूर तांबूल अर्पण करावे. भक्तिभावाने सद्गदित अंतःकरण ठेवावे. 9 सुवासिनी जेवू घातल्याचं पुण्य, एक कुमारिकेला जेवू घातल्या इतकं पुण्य. होमाला पायस, तिल, धृत हे पाहिजे. नवरात्र काळामध्ये काय कसे नियम पाळावे श्रवण करा. क्षमा, सत्य, दया, दान, शौच, इंद्रिय निग्रह, देवपूजा, अग्निहवन, शौर्यवर्जन, अमिषवर्जन करावे. मुख्य आमिष ते जाणावे. मांस असे म्हणतात. मांस मसूरची डाळ म्हणजे धान्यामध्ये अमिष मसूरची डाळ, फळामध्ये जंबीर, निंबू भेद जाणावा. रसामध्ये म्हैशी दूध, अजाक्षीर अशुद्ध, पण <clears throat> गोदूध अतिशुद्ध, म्हैशी दूध अपवित्र. शाखांमध्ये अमिष दोडका, घोळ, शेपू, आपण अफू, राजगिरी पत्र पूर्ण शाखा आमिष जाणाव्या. लसूण, कांदा त्याने पुण्याचा क्षय होतो म्हणून वर्ज्य करावे. अवश्यमेव करावे. हिंसा करू नये, शाप देऊ नये, असत्य बोलू नये, नख रोमांच छेदू नये, अस्तिकपालाचे स्पर्शन, पाय धुतल्याशिवाय घरात देवाजवळ जाऊ नये, क्रोध करू नये, महोदकी प्रवेशून स्नान करू नये, चांडाळाशी भाषण करू नये, बिनधुतलेलं वस्त्र घालू नये, उच्चिष्ट कोणाचं खाऊ नये, शूद्राच्या घरचं खाऊ नये, मुंग्यांनी झालेला पदार्थ खाऊ नये, अंजलीने पाणी पिऊ नये, कोणाचे उष्टे खाऊ नये, मोकळे केस सोडू नये, आचमन केल्याशिवाय राहू नये, गंध गंधभस्माचे वारंवार धारण करा. दक्षिणेकडून पाय करून झोपू पादप्रक्षालन केल्याशिवाय आसनावर बसू नये. हे सर्व नियम नवरात्रामध्ये पाळले पाहिजे. खाली शयन केलं पाहिजे. ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. कोणत्या चार भाज्या नवरात्रात चालत नाही? कोणत्या चार भाज्या नवरात्रात चालत नाही? एक दोडका, दोन घोळ, तीन शेपू, वांगे चालत नाही.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.